सकाळी सकाळी बघा, आता मला रोजची सवय झालेली आहे. बेडरूमची खिडकी अशी उघडली की मस्त असा सूर्योदयाचा सुंदर असा व्ह्यू नजरेस पडतो. आणखी सूर्योदय व्हायचा आहे, पण तरी त्याचा आगमनाची चाहूल मात्र संपूर्ण जगाला तो देतो आहे. बघा काय मस्त पिवळी शेंद्री छटा जी आहे आकाशात पसरलेली आहे. सर्वीकडे अंधार आहे, पण क्षितिज मात्र मस्त असं उजळून निघालेलं आहे. पण चला, जास्त वेळ नाही आहे माझ्याकडे ते सर्व एन्जॉय करायला, कारण इकडे मी आरोहीचा टिफिन बनवते आहे. कणिक मी मळून ठेवलेली आहे आणि आज मी आरोहीला नाश्त्यामध्ये देत आहे साबुदाण्याची खिचडी. बरेच दिवस झाले तसे आमच्याकडे साबुदाणा खिचडी बनलेलीच नाही, आवडते तर प्रत्येकाला खूपच. सो म्हटलं चल आज साबुदाण्याची खिचडीच बनवते. आणि बघा, म्हणजे साबुदाण्याची खिचडी ना छान अशी सुटसुटीत यावी, एकमेकांना साबुदाणा चिपकू नये म्हणून मी त्यामध्ये ना एक मोठा चमच छान तूप वरनं ॲड करत असते. त्यामुळे म्हणजे सुगंधही छान पसरतो, शिवाय खिचडीनं मस्त सुटसुटीत आणि मोकळी होते आणि चवीलाही भन्नाट लागते. सो चला, साबुदाण्याची खिचडी माझी इथे बनवून तयार आहे. सोबत भाजी बनवायला ठेवलेली आहे मी, वांग्याची भाजी आहे. कणिक वगैरे तर मळून झालेलीच आहे माझी, पण आता दोनच शेगड्या असल्यामुळे जरा माझ्याकडे वेळ आहे. सो तोवर आजूबाजूचा जो पसारा वगैरे आहे तोही आवरून घेते. केस बघा, म्हणजे आपलं प्रत्येकीचाच जीव की प्राण असतो. दररोज असे दोन तीन केस जे आहेत गळतच असतात, दोन तीन नाही शंभर केस दररोज गळत असतात. सो ते सर्व नॉर्मल आहे, पण त्या व्यतिरिक्तही जास्तीचे केस जर गळत असतील ना तो मात्र म्हणजे प्रॉब्लेम ठरू शकतो.
हाय, नमस्कार, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कशा आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो हिवाळ्यामध्ये केस ड्राय व्हायचा प्रॉब्लेम, स्काल्प ड्राय व्हायचा प्रॉब्लेम आपल्याला सर्वांनाच होतो. आणि एवढ्यात तर मी म्हणजे पंधरा ते वीस दिवस झाले हेअर मसाज अजिबात अजिबात केलेला नाही आहे. सो आज मला छान असा हेअर मसाज करायचा आहे. सोबत माझं जे ऑइल आहे ते एवढंसं राहिलेलं आहे, म्हणजे फक्त आजच्या पुरतं ऑइल आहे. सो मला ऑइलही बनवायचं आहे. आणि मला मागे बऱ्याचदा कमेंट आलेल्या होत्या की ताई तू ऑइल कशी बनवते ते आमच्यासोबत शेअर कर. सो ते शेअर करते. आणि सोबतच ना मी बऱ्याचदा म्हणजे ऑइलिंग केल्यानंतर मी म्हणजे खूप सर्व साईडनी जे आहे केस विंचरत असते.
सो आणि बऱ्याचदा शेअरही करते तुमच्यासोबत, कारण केस विंचरल्याने आपलं जे ब्लड सर्क्युलेशन आहे केसांच्या मुळाशी ते खूप फास्ट होतं आणि त्याचा फायदा आपल्या केसांच्या रूट्सला होतो आणि ते जरा स्ट्रॉंग होतात. सो त्यामुळे मी म्हणजे केस भरपूर विचरते. तसंही नॉर्मली म्हणजे दिवसातून तीन चारदा तर आपण केस विचरतोच, तेव्हाही मी सर्व केसांना सर्व स्काल्पला व्यवस्थित कोंब लागेल अशा प्रकारे केस विंचरत असते. आणि जेव्हा मसाज करते तेव्हा तर विशेषतः म्हणजे मागून पुढून सर्वीकडून कोंब व्यवस्थित फिरवत असते. पण मला ना एक कमेंट आली होती एकदा की आम्ही जर एवढं केस विचरू तर म्हणजे आमची टकली होऊन जाईल म्हणून, तेव्हा मला हसायलाही आलं. केस विचरल्यानं कधीच आपले केस गळत नसतात, पण जे वीक केस असतात ना ते मात्र जेव्हा आपण विंचरतो तेव्हा निघून जातात. सो आपल्याला असं वाटतं की आपण विंचरतो म्हणून जे आहे आपले केस निघतात, पण तसं नसतं. जे वीक असतात फक्त तेच गळून जातात. पण विंचरणं म्हणजे खूप म्हणजे खूप जास्त गरजेचं आहे आपल्या केसांसाठी, आपल्या स्काल्पसाठी. सो दिवसातून शंभर वेळा तरी कंगवा जो आहे आपल्या केसांमध्ये फिरलाच पाहिजे. सो चला आता बडबड बंद करते आणि मला मस्त असा मसाज करायचा आहे केसांना. सो मसाज करते आणि सोबतच थोड्या वेळात जे आहे माझं आता ऑइल संपलेलं आहे आणि आता आठवण आहे ना तर आत्ताच जे आहे मी ऑइल बनवून घेते, नाहीतर आणखी पुन्हा कामात राहिलं ना तर मग ते डोक्यातून निघून जातं आणि ते म्हणजे पुन्हा जे आहे पेंडिंग पडतं. सो चला.
केस छोटे असू देत किंवा मग लांब सडक असू देत, पण ते हेल्दी असणं फार महत्त्वाचं असतं. छोटे केसही फार सुंदर दिसू शकतात जर ते हेल्दी असतील तर. लांब सडक हेल्दी केस म्हणजे प्रत्येकाचं स्वप्न असतं तसं, पण तेही बऱ्याच गोष्टींवर डिपेंड असतं बघा. पहिली गोष्ट तर हेरिडिटी. तुम्हाला जर एखाद्या एखाद्या लेडीची केस मस्त लांब सडक दाटसर दिसतील ना, तर असं नाही की ती खूपच केअरच करत असेल वगैरे वगैरे म्हणूनच तिचे केस तसे आहेत. सो तिची हेरिडिटीही असू शकते. तिच्या फॅमिलीमध्ये आई आजी कुणाचे तरी तसे केस असतील तर तिचे केस तसे असू शकतात. सेकंड रिझन असंही असतं की हेल्दी लाईफस्टाईल असेल, खानपान व्यवस्थित असेल, त्यांचे केसही म्हणजे खूप सुंदर असतात, हेल्दी असतात, लाँग लांब सडक असतात. म्हणजे मला एवढंच म्हणायचं आहे का लांब सडक दाट केस हवे असतील तर हेरिडिटीही हवी, खानपानही व्यवस्थित हवं, सोबतच आपण त्याची काळजीही तितकीच घेणं गरजेचं आहे. म्हणजे ऑइलिंग वगैरे व्यवस्थित करणं, म केसांना मसाज करणं, डायट व्यवस्थित असणं, आपण जेव्हा केस धुतो त्याच्या सवयी पण खूप महत्त्वाच्या आहेत बरं का. बऱ्याच जणी खूप कडक पाण्याने केस धुतात किंवा मग खूप हार्ड शॅम्पू वापरतात, त्यामुळे सुद्धा केसांचे अनेक प्रॉब्लेम होतात आणि केस गळतात. आणि केस गळणं खरं तर हा प्रॉब्लेमच नाही आहे. जर गळलेले केस पुन्हा येत नसतील ना तर मात्र तो प्रॉब्लेम आहे. माझे केस जरा मध्यम कॅटेगरीचे आहेत, लांब सडक असायला म्हणजे मी कधी वाळूच दिले नाहीत केस. अगदी मला कळते ना तेव्हापासून माझे केस छोटेच होते, सो अजूनही तेवढेच आहेत.
जास्त वाढले की ते माझ्याने हँडलही होत नाहीत. आणि दाटसर म्हणाल तर आहेत, व्यवस्थित आहेत, जास्त दाटही नाहीत आणि फार विरळही नाहीत, छान आहेत, हेल्दी आहेत. आणि काळजीही मी त्यांची भरपूर घेते. आठवड्यातनं दोनदा जे आहे चंपी करते आणि छान हलक्या हाताने मसाज देते. कोंब करतानाही म्हणजे सर्व केसांना व्यवस्थित कोंब लागेल अशा प्रकारे करते. शिवाय बघा, जे आपल्या समोरचे जे हेअरलाईन असतात ना त्या फार विरळ असतात, सो तिथे पण मी व्यवस्थित जे आहे ऑइल लावत असते आणि हलक्या हाताने बोटाने जे आहे मसाज करते. बरेचसे बेनिफिट्स आहेत चंपीचे, आता ते काही तुम्हाला नव्याने सांगायची गरज नाही, नाही का? सो चला, चंपी करून झाल्यानंतर दोन तासांनी छान असा हलक्याच कोमट पाण्याने मी केस वॉश केलेत. आणि आता चला ऑइल बनवायची प्रिपरेशन इथे माझी चालू आहे. ऑइल बनवण्यासाठी ना जे काही केसांसाठी आवश्यक घटक आहेत ते सर्वच मी ॲड करायचा प्रयत्न करत असते. बघा, छान मोठा एक चम्मच मी मेथीदाणा घेतला. त्यानंतर ही आहे कलोंजी. कलोंजीसुद्धा आपल्या हेल्थ केसांच्या हेल्थसाठी खूप महत्त्वाची असते आणि कोणत्याही किराणा दुकानामध्ये मिळते आणि फार काही महाग नसते, म्हणजे आपण अफोर्ड करू शकतो इतकी तरी असतेच. त्यानंतर मी खूप सारा कढीपत्ता घेतला, एक कांदा, शिवाय जवस घेतलं आणि खूप सारी जी आहे जास्वंदाची फुलं. जास्वंदाची फुलं ताजी नसली ना तर आपण जे देवाला वाहतो ते निर्मालेही जमा करून ठेवलं ना तर तेही चालतं. सो चला पुन्हा एकदा दाखवते मी काय काय साहित्य घेतलं. आवळा घेतला, एक मोठा चिरलेला कांदा, जास्वंदाची फुलं, त्यानंतर कढीपत्ता, जवस घेतलं एक मोठा चम्मच, मेथीदाणा एक मोठा चम्मच आणि कलोंजी घेतली एक मोठी चम्मच. हे सर्वच घटक केसांच्या आरोग्यासाठी फार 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 लाभदायी असतात. आणि चला आता बनवते आहे तेल. आणि हे तेलही आपण ना दोन पद्धतीने बनवू शकतो. एक तर मी इथे दाखवतेच आहे तुम्हाला, कढईमध्ये हे सर्व साहित्य मी घातलं आणि त्यामध्ये घालत आहे आता कोकोनट ऑइल. तुम्ही कोणतंही ऑइल यूज करू शकता, पण ते व्हर्जिन असलं ना आणखीनच चांगलं, पण माझ्याकडे नाही आहे व्हर्जिन ऑइल. सो जे आपलं पॅराशूटचं नॉर्मल कोकोनट ऑइल असतं ना तेच मी इथे यूज करते आहे. आणि तेल किती घालायचं तर आपल्याला जितकं तेल बनवून घ्यायचं आहे त्यानुसारच जे आहे आपण तेलाची क्वांटिटी ठरवू शकतो. त्यामध्ये मी काही कापराच्या वड्याही घातल्या आणि हे ना अतिशय मंद आचेवर आपल्याला दहा ते पंधरा मिनटं छान उकळून घ्यायचं आहे. आणि दुसरी पद्धत अशी की हे सर्व जिन्नस तुम्ही एका काचेच्या बॉटलमध्ये भरून त्यामध्ये तेल ओतून छान उन्हामध्ये वीस एक दिवस तसंच ठेवलं ना तरीसुद्धा छान असं तेल तयार होतं. सो कोणतीही पद्धत जी तुम्हाला सोयीस्कर वाट वाटेल ती तुम्ही ट्राय करू शकता. आता माझ्याकडे तेल अजिबातच नाही आहे, सो मला इन्स्टंट हवं आहे, सो मी असं उकळूनच घेते आहे. सो तेल उकळेस तोवर आता माझ्याकडे काही आवळे आहेत आणि ते ना आता थोडेसे लालसर व्हायला आलेले आहेत. सो सर्वच आवळ्यांचा ज्यूस बनवून घेत आहे मी इथे.
तसं तर मी ज्यूस म्हणजे रो दररोज ताजा ताजाच घेत असते, पण आता हे आवळे खराब व्हायला लागतील असं मला वाटतं आहे. सो एकसोबतच ज्यूस बनवून जो आहे मी फ्रीजमध्ये प्रिझर्व करून ठेवणार आहे. आपण फ्रीजमध्ये ठेवला ना बरेच दिवस जो आहे ज्यूस टिकतो. आणि ना बऱ्याचदा होतं कसं, ज्यूस घ्यायचा आपण कंटाळा याही कारणाने करतो की दररोज दररोज असं आवळे का कापायचे, त्यानंतर मिक्सरमधनं काढायचे आणि बऱ्याचशा गोष्टी असतात. पण मी आता काही दिवस सतत बाहेरगावी असल्यामुळे हे माझे आवळे असेच राहिले. सो आज जर ठरवलं की सर्वच आवळ्यांचा ज्यूस बनवून घेऊ, म्हणजे सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ असा लवकर जो आहे तो संपून जाईल आणि माझे आवळे वाया जाणार नाहीत. सो सर्व आवळे मी छान बारीक चिरून घेतलेत आणि आता मिक्सरमधनं फिरवून घेतलेत.
फ्रीजमध्ये हा ज्यूस आपण सात ते आठ दिवस आरामात स्टोअर करून ठेवू शकतो, पण तुम्हाला त्याहूनही जास्त दिवस म्हणजे महिनाभर जर स्टोअर करायचं असेल ना, सो तुम्ही या ज्यूसचं ज्यूसला ना आईस क्यूबच्या रूपातही स्टोअर करू शकता.
आणि बघा, पाहता पाहता इथे माझं तेलही बऱ्यापैकी जे आहे तयार होत आलेलं आहे. सर्व जे काही साहित्य टाकलं होतं ना ते सर्व छानपैकी त्या तेलामध्ये ना त्याचा अर्क आता उतरलेला आहे. तेलाचा कलर छान डार्क दिसतो आहे मला आता. सो मी तेलाचा जो गॅस होता तो बंद केला आणि ज्यूसही मी पूर्ण इथे गाळून घेतला आणि हा असा एवढा सारा ज्यूस माझा बनवून तयार आहे. आणि एका प्लास्टिकच्या बॉटलमध्ये आता मी त्याला मस्त स्टोअर करून ठेवणार आहे. फार नाही, तीन चार दिवसात आमचा हा ज्यूस आरामात संपून जाईल, कारण आम्ही दोघंही पितो. पण आता याने काय होईल म्हणजे माझी दररोज ज्यूस बनवायची जी मेहनत आहे आणि मेहनतीपेक्षा ना वेळ म्हणेल मी, कारण खरंच आता वेळ कसा निघून जातो आहे ना कळतच नाही आहे. वेळ खरंच खूप महत्त्वाचा आहे बाबा. सो चला आता माझा भरपूर वेळ वाचणार आहे आणि त्या वेळे वेळेचा मी नक्कीच काहीतरी सदुपयोग करेल. सो इथे आता मी अर्धा ग्लास जे आहे आवळ्याचं ज्यूस घेतलं आणि तेवढंच त्यामध्ये पाणी घातलं. आवळ्याचं ज्यूस तुम्ही ना दोन प्रकारे कन्झ्युम करू शकता. एकतर त्यात काळं मीठ घालू शकता किंवा हनीही घालू शकता. दोन्ही याने चव खूप छान लागते. तुम्ही नुसतंच जर आवळ्याचा ज्यूस पिला ना तर तो थोडासा आंबट लागतो आणि मग प्यायची इच्छा होत नाही, पण काळ्या मिठाने मिठाने त्याची चव खूप छान होते. शिवाय काळ्या मिठामुळे पाचनही सुधारतं आणि आवळ्यामुळेही पाचनही सुधारतं. त्यामुळे ना हा ज्यूस परफेक्ट असणार आहे आपल्या मेटाबॉलिझमसाठी. सो ट्राय करा, आठवड्यातून तीन चारदा तरी हा ज्यूस प्यायचा. आणि आता आवळे संपत आलेले आहेत, त्यामुळे जास्तीत जास्त जे आहे ज्यूस म्हणजे पिण्याचा मी प्रयत्न करणार आहे आणि माझ्यासोबत नक्कीच तुम्हीही कराल अशी मी अपेक्षा करते. सो चला बघा गार्डन किती सुंदर दिसतंय ना. इतक्यात ना खरंच गार्डनकडे भरपूर दुर्लक्ष झालेलं आहे माझं, कारण वेळच मिळाला नाही, सतत बाहेर बाहेर बाहेर. आता प्लांट्समध्ये ना बऱ्यापैकी न्यू ग्रोथ जी आहे दिसायला लागलेली आहे. सो त्यांच्या पोषण तत्वांच्या ज्या रिक्वायरमेंट्स आहे ना नक्कीच त्याही वाढलेल्या आहेत. सो माझ्याकडे ना रेमेडी ब्रँडचं हे मायक्रोन्यूट्रिएंट्स आहे आणि आता मी सर्व प्लांट्सला ते देणार आहे.
यामध्ये ना म्हणजे बरेच जे मायक्रोन्यूट्रिएंट्स असतात जे प्लांट्सला हवे असतात आणि फक्त पाण्यातून मातीतून त्यांना ते मिळत नाही. आता बघा, प्लांट जर जमिनीत लावलेलं असलं ना तर बऱ्यापैकी न्यूट्रिएंट्स प्लांट जमिनीतून घेतं, पण आपण छोट्या छोट्या प्लांटर्समध्ये लावतो आणि वर्षानुवर्षे तीच माती आपण जे आहे त्या प्लांटरमध्ये असते. सो हे न्यूट्रिएंट्स प्लांटने सर्व घेऊन घेतलेले असतात आणि मातीमध्ये काहीही शिल्लक नसतं. सो अशा वेळेस जे आहे आपल्याला वरनं असे जे काही न्यूट्रिएंट्स वगैरे आहेत मातीमध्ये ॲड करणं खूप गरजेचं असतं. अगदीच सोपी आहे आणि याची लिंक वगैरे माझ्याकडे नाही आहे, नाहीतर मी तुम्हाला दिली असती. खूप छान मायक्रोन्यूट्रिएंट्स आहे, आपल्या प्लांटच्या सर्व रिक्वायरमेंट हे फुलफिल करतं आणि माझ्याकडे आता एक वर्षभर आहे आणि महिन्यातून एकदा जे आहे मी हे प्लांट्सला देत असते. फक्त हिवाळ्यात तेवढं टाळते. ते दिल्यानंतर ना लगेच आठ दहा दिवसात मला माझ्या प्लांट्समध्ये छान असे बदल दिसतात, त्यांची वाढ छान झालेली दिसते. माझं ना म्हणजे तेल गरम होतं आणि त्यामुळे मी ते म्हणजे थंड व्हायला ठेवलं होतं आणि तेवढा तो पाच ते दहा मिनटाचा वेळ होता. तितक्या वेळात जे आहे मी गार्डनिंगचं माझं कामही करून घेतलं. बघा, कमी वेळेत भरपूर कामं करायची असतील ना तर असे छोटे मोठा जो वेळ असतो ना तो आपल्याला ॲडजस्ट करावा लागत असतो. तसंही तेल थंड होईस्तोवर मी इथेच किचनमध्ये कुठेतरी घुटमळत राहिली असती आणि तो माझा वेळ असाच वेस्ट गेला असता. सो मी हा पर्याय निवडला. चला म्हटलं तेवढ्या वेळात आपली गार्डनिंगची कामं जी आहेत ती करून घेऊ. आणि तोपर्यंत माझं तेलही बरं छानपैकी जे आहे थंड झालं. तेल गाळून घेतलं मी गाळणीच्या मदतीने. आणि आता हे टी ट्री ऑइल आहे, हे आपल्या केसांसाठी खरंच खूप छान असतं. त्याचेही दहा ते पंधरा थेंब जे आहे मी या तेलात ॲड करते. तुम्ही याऐवजी ना व्हिटॅमिन ईचं तेलही यूज करू शकता, तेही खूप इफेक्टिव्ह असतं. चला आता ऑइल छान बनवून झालं. आणि ना बऱ्याच अशा भाज्या असतात ना त्या काही काळाने आपल्याला म्हणजे विस्मृतीत जातात, आपण विसरून जातो, कधी कधी आठवणही राहत नाही. अशीच एक भाजीची recipe आज मस्त मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुमच्या लक्षात आलं का ही कोणती भाजी आहे? सो ही भाजी आहे शेपूची. बरेच महिने झाले ही भाजी मी बनवलीच नाही. आणि बघा नेहमी असंच होतं, आपण एकदा मार्केटमध्ये घेऊन आलो, छान खाल्ली, छान लागली, पुन्हा पुन्हा घेऊन येतो आणि एकदा विसरलो की विसरतो. ही भाजी ना बनवायला अगदीच सोपी आहे. बघा मी कढईमध्ये तेल गरम केलं, फक्त जिरं तडतडलं की त्यात हिरव्या मिरच्या, भरपूर लसूण कट करून टाकला, त्यानंतर एक टोमॅटो टाकलं अख्खं आणि ही तुरीची डाळ सॉरी मुगाची डाळ जी आहे मी भिजत घातली होती, सो ती टाकली, छान परतून घेतलं आणि त्यामध्ये shepuchi bhaji घातली. हळद, मसाले, जिरेपूड, धनेपूड काही काहीही घातलं नाही, फक्त हिरव्या मिरच्या आणि लसूण घातला, त्यानंतर मीठ घातलं. आणि बघा या भाजीला तिचंच तिचं पाणी सुटतं आणि त्याच पाण्यात जे आहे मी ही शिजवून घेतली. आणि सर्वात शेवटी त्यामध्ये फक्त जे आहे तीन ते चार चम्मच शेंगदाण्याची पूड घातली आणि बघा अगदी इझिली कमी वेळेमध्ये आपली shepuchi bhaji बनवून तयार आहे. आणि झोप येत नसेल ना तर त्यावर ना ही भाजी रामबाण उपाय आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. या व्यतिरिक्तही भरपूर फायदे आहेत या भाजीचे, गुगल करून बघा आणि नक्कीच नक्की नक्की ट्राय करा. आणि चला आता जाता जाता एक छोटीशी टिपही तुमच्यासोबत शेअर करते. बघा आपल्याकडे अशा काचेच्या भरण्या येतच राहतात आणि त्यातलं जे असतं ते संपलं की मग त्यात आपण इतर वस्तू साठवण्यासाठी त्या यूज करत असतो. पण होतं काय, त्यातले स्टिकर जे असतं ना त्यावर ते इझिली निघत नाही. ते निघालं तरी त्याचे जे चिकट डाग असतात ते निघत नाही, हो ना. सो त्यासाठी ना मी नेल रिमूव्हर यूज करते. कपड्यावर असं नेल रिमूव्हर घ्यायचं आणि काचेच्या भरणीहून जस्ट असं फिरवलं की बघा काचेची भरणी अगदी क्षणात चकाचक होते. सो चला फ्रेंड, या छोट्याशा टिपसोबत मी आता व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्कीच करा, छान छान कमेंट करा. बाय, टाटा.